लागा लागा लागा, रात्री कसलं वारं सुटलं होतं, नुसता रप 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 पाऊस. अशी झोप सुद्धा आली नाही बरं का. लय डेंजर वातावरण झालं होतं. आणि तुम्हाला सांगतो, शेतातली झाडं पडून गेली, पण आमच्या राजाभाऊची कोप पडली नाही बरं का. आणि खोप ही लय निबर असते राव, मस्त मिडी बांधलेली असते ते त्याला, अन बांधणं लय असते, त्याच्यामुळं कोपला काहीच होत नाही बरं का. पहिलेपासून झाडं अशी कुठली बुटली पडली ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण राजाभाऊची कोप अजून सुद्धा हाय अशी वावरात उभी आहे राव. तीन वर्ष खालची कोप बनवलेली आहे आणि अजून जशाच तशी आहे बरं का. एक ठेम आतमध्ये पाणी गळालं नाही इतका मोठा पाऊस पडला तरी सुद्धा. आणि चला तुम्हाला एक पुढचं झाड पडलंय बरं का वाऱ्या वावदानानं, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. लय मोठं संकट आलं होतं राव, नुसतं वारं वावदान असं. मला तर असं काय करावं आणि कुठं पळून जावं कळत सुद्धा नव्हतं बरं का. आणि आता म्हशीची सकाळी धार काढलो, जनावर समज केलो आणि गावाच्या दिशेनं पुढे पुढे चाललोय बरं का. तर पुढचं झाड पडलेलं तुम्हाला दाखवतो, बघण्याचा प्रयत्न करा. तर आपण आलेलो आता तिथं झाड पडलेल्या लाईव्ह लोकेशनवरती बरं का. तर लय वारं होतं भयानक, अशी झाडं सुद्धा पडून गेली राव. लोकांचं खूप खूप नुकसान झालेलं आहे. कडबा उडून गेला, कडब्यावरचं समजा उडून गेलं. ही असलं मोठं झाड पडलेलं आहे बरं का निघून. तुम्हाला व्यवस्थितरित्या पडून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. हे असलं मोठं झाड पडलेलं आहे निघून एकदम. आणि कसलं डेंजर राव, संकट आलेलं होतं. आओ आलोच. तर आता ही वडा ओलांडून पलीकडे चालला बरं का. अरे बापरे, हे असलं मोठं झाड निघून पडलेलं आहे. आता पाण्याच्या हळूहळू हळूहळू पलीकडे चाललो. आणि राजाभाऊ उभे हाय बरं का पुढे आपला. तर तुम्ही पाहतात कॅमेरासह Avinash More, local live Bijanwadi. तर चला आपण तुम्हाला अजून पुढचं लोकेशन दाखवण्याचा प्रयत्न करू.
काय बोलू?
तर आमच्या गावातले प्रगतशील शेतकरी दयानंद नवडे सुद्धा आहेत बरं का. तर त्यांच्या कोट्याच्या जवळच ही प्रकार घालेला आहे, झाड पडलेलं. आणि पूर्ण त्यांच्या राव वडा फुटून त्यांच्या वावरातनं पाणी पलीकडे चुळ मारलेले आहे. आणि हिरीच्या पलीकडून एकदम पाणी घासून घासून गेलेलं आहे बरं का. तर त्यांना चार शब्द बोलण्याचा प्रयत्न करा. काय बी बोलायचं आपण पावसाविषयी.
पावसाविषयी काय, आमचं दूध पाण्यात गेले राव होऊन जाताना.
समजा गजऱ्यात पाणी आहे, रोपात पाणी आहे.
काय लय अवघड झालंय. आणि हिथनं टू व्हीलरवरनं
पुन्हा एक टू व्हीलर जाईना गावा घराकड, तिथून माघारी आणलो.
आता पायी पायी गावाकडे जावं लागले, टू व्हीलर पण जाईना झाले.
पायी दिंडी सोहळा.
आणि टू व्हीलरला अडकवलेलं दुधाचं कॅन्ड ह्या पाण्यातनं वाहून गेलंय तिकडं काडगावच्या तळ्याला.
काय समज आणि जनावराला काय कोठ्यात पाणी आले समज.
आणि आज अजून रविवार आहे आणि हे आपला ड्रायव्हर कमलाकर माने ह्याला जायचं आहे पाटोद्याला बाजारला. तर आम्ही लवकर लवकर आता गावाच्या दिशेनं निघतोयच बरं का. तर चला तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. ए, चला. असलं मोठं वारं होतं आणि ती मग आम्ही कोप दाखवलेली आहे का, त्या कोपाचा मालक आहे बरं का आपला राजा भाऊ. आणि असल्या पावसात आणि असल्या वाऱ्या वादनात राजा भाऊ त्या कोपात मध्ये बसला होता एकटाच. आणि भाऊकडं बॅटरी नव्हती काय नव्हती, पण भाऊ ही माणूस अनुभवी आहे, घाबरलाय नाही ना काय नाही बरं का. व्यवस्थितरित्या शेताचं संगोपन करत होता कोपत बसून बरं का. आणि आता आम्ही समधीजण गावकरी मिळून चंकुपात्रा नदीच्या जवळच आलो. आणि चंकुपात्रा नदीवर किती गाड्या थांबलेल्या आहेत त्या बागा बरं का, तिथंच लावून तिकली गाडी इकडे येणार आणि हिकली टू व्हीलर तिकडे जाईना झाल्या, समजा अडथळा होऊन बसलाय. तर इकडं कमलाकर माने आम्ही समधीजण निघाला वाटाने.
राजा भाऊला चार शब्द बोल.
राजा भाऊला चार शब्द बोलायला लावू. दिसालय का भाऊ?
पावसाविषयी काय तर सांगा.
पावसाचं सांगा काय तर, बोला चार शब्द.
राजा भाऊला काय ऐकू येत नाही.
बोला बोला जरा काय तर बोला की, असं पल्ल पाऊस वाहून चाललंय म्हणा काय तर बोला की आमच्यावनी त्याच्यात.
राजा भाऊ हा फार डेंजर माणूस आहे.
काय आपल्या भाऊला ऐकू येत नाही बरं का कसलंच राव.
त्याच्या डोक्यात मकड्या भरल्या त्या.
फक्त इशारा केलेला फक्त समजते आता, कारण वयामानानुसार आता ही होणं शक्यच आहे बरं का.
वय झालेला आहे.
आणि खूप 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 वय आहे राव भाऊचं पण बरं का.
कष्टाळू आहे.
तर चला आपण चंकापात्रीच्या नदीकडे जाऊयात लवकर लवकर.
कष्ट बी लय घेतलं तर भाऊ.
ए मधनं जावा बरं का, दगड नाही ती, नीट निघा व्यवस्थित. बाहूला आपण पुढे घालू. बाहू पुढे व्हा माझ्या, वाहून चाललं केलं धरता येईल मला.
शंकुपात्राचा नदी पात्रावर आला शंकुपात्राच्या.
ए दमाना रे पोराव, ए राजा बाहूला धरे मागटे दया, ए दया ना राजा बाहूला धरकी लागा. तर चला आपण पण आता ह्यांच्या मागट मागट.
तर इकडे गाड्या इकडं थांबलेल्या आहेत त्या बरं का. इकडं इकडं तिकडं तिकडं करता येईना झाल्या आपल्या शेतकरी बांधवांना. तर मी आपण चप्पल इकडं सोडलो होतो, आता चप्पल घेऊन आपलं व्यवस्थितरित्या गावाच्या दिशेनं जातोय बरं का. ए ए, अरे थांबा की रे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.